बंगला गाडी बाडी, मोटर जोडी, आई बाप मिळणार नाही ही जान राहू दे थोडी म्हातार पण आई बापाला मातारपण हे आई बापाला लावून कुभिक मागाया का या जिजून तुझ्या शिरावर धरली सुखाची छायार वेड्या मिळणार नाही पुन्हा बाजी माया मिळणार नाही पुन्हा पुन्हाया तुला मिळेल बायकू पोर गनगोत मित्र परिवार तुला मिळेल बायकू पोर गनगोत मित्र परिवार असा नरके गेला हा मायेचा बाजार सोपान हे नको रे सोपान म्हण हे नको रे झिजविली त्यांनी काया काया झिजून तुझ्या शिरावर धरली सुखाची छायर वेड्या मिळणार नाही पुन्हा आई बापाची माया आई बाप जिवंतासता नाही केली तू सेवा आई बाप मेल्यावरती मग मनशील देवा देवा आई बाप मेल्यावरती मग मनशील देवा देवा बुंदी लाडूच्या पंक्ती बसवीशील बुंदी लाडूच्या पंक्ती बसवीशील मग करशील जेवाया काया जिजवून तुझ्या शिरावर धरली सुखाची छायर वेड्या मिळणार नाही पुनाई बापाची माया स्वामी तिनी जगाचा भिकारी तू विना समजून उमजून वेड्या नको विचारी जीवना मधली आमोल संधी जीवना मधली आमोल संधी नको घालवू वाया काया जिजवून शिरावर धरली सुखाची छायर वेड्या मिळणार नाही पुन्हा बापाची माया